हाय हॅलो, मी सोनाली पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत करत आहे. आणि आज आहे सात सप्टेंबर आणि हा व्हिडिओ काढण्याचं काढण्याचं एक कारण आहे जे मी तुम्हाला पुढे दाखवणारच आहे की काय कारण आहे. फक्त एवढं लक्षात ठेवा की देव आहे. आता पुढे तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा की नक्की काय कारण आहे ते मी हे बोलण्याचं.
ज्या बरंच काही सांगून जातात आणि त्या अनुभवायच्या असतात आणि त्यातून काहीतरी शिकायचं असतं आणि पुढे जायचं असतं. आणि लालबाग राजा हाच संदेश सगळ्यांना देऊ इच्छितो का हा सुद्धा आताच्या घडीचा महत्वाचा विषय आहे, चर्चेचा विषय आहे. बरेच भक्त एकमेकांची चर्चा करतायत, खुलून कुणी बोलायला तयार नाहीयेत, मात्र बरेचसे लोक आहेत जे आपल्या आपल्या भावना एकमेकांशी व्यक्त करतायत. सगळी दृश्य आपण या ठिकाणी पाहतोय कशा पद्धतीने लालबाग राजाला पुन्हा एकदा वर उचलण्याचा प्रयत्न केला जातोय. समुद्रामध्ये समुद्र किनाऱ्यापासून दोनशे मीटर आत, दीडशे ते दोनशे मीटर आत आणि चार ते पाच फूट खोल कमरेपर्यंत लालबाग राजा जो आहे तो या ठिकाणी बसल्याचं चित्र आपल्याला दिसतंय. एकंदरीतच पाच जो आहे तो या निमित्त ओढवणार आहे आणि काहीतरी आपल्याला सांगून जाणार आहे. तर ही सगळी दृश्य आपण पाहतोय. पुन्हा एकदा तराफा जो आहे तो लालबाग राजाच्या अगदी पाठच्या बाजूला जिथे सिंहासन आहे त्या ठिकाणी पोहोचलेला आहे. मंडळाचे बरेचसे पदाधिकारी आहे आणि थेट हा तराफा जो आहे तो आता लालबाग राजाच्या अगदी मागच्या सिंहासनाच्या बाजूला आहे आणि वर उचलण्याचा प्रयत्न सुद्धा केला जातो. बघा तराफा जो आहे तो पाण्यामुळे आपण पाहतोय की कशा पद्धतीने अं डोलतोय, हेलकावणी खातोय. आणि
तुम्ही व्हिडिओ बघितलेलाच आहे जे की मी माझ्या टी व्हीवरती न्यूजवरती ज्या बातम्या आल्या त्याच्यामध्ये मी ते घेतलेलं आहे. तर तुम्हाला ह्यातून कळलंच असेल की देवालासुद्धा त्या तराफीवरती बसायचं नाही आहे, कारण की तो गुजरातवरून आलेला आहे, हे तर तुम्हाला समजलेलंच आहे. पण ह्या नालायक मंडळाला कळत नाही आहे की देवाचं म्हणणं काय, की ह्याच वर्षी हा प्रॉब्लेम का आला, का एवढी भरती आली आहे समुद्राला. कारण तुम्ही चुकला आहात, तुम्ही एखाद्या चिमुकल्या चिमुकल्या मुलीचा अपमान केला, तिच्या वडिलांचा अपमान केला, त्यांचाच तर केला तर केला, पण एवढे भाविक तिथे आले होते त्यांनाही तुम्ही ओढून ताणून त्यांना धक्काबुक्की करून शिवीगाळ करून तुम्ही त्यांना बाहेर काढलेलं आहे. तर हे चुकीचं आहे, हे देवाने दाखवून दिलेलं आहे. कारण की ह्यांच्यामुळे, ह्या मंडळामुळे आपला देव बदनाम झालेला आहे आणि अजून तरी ह्यांनी सुधारायला पाहिजे. आणि अजूनही वेळ आहे ह्यांच्याकडे, ह्यांनी देवाकडे माफी मागून पुढच्या वर्षी जो व्यवस्थापक जे आहेत त्यांनी व्यवस्थित सगळ्या गोष्टी बघितल्या पाहिजेत की प्रत्येक भक्ताला व्यवस्थित दर्शन झालेलं पाहिजे. मग तो कोणीही सेलिब्रिटी असो किंवा कोणीही असो, पण देव हा सगळ्यांसाठी एकच आहे. देवाला कोणीही पैशाने विकत घेऊ शकत नाही. हे खरंच लालबागच्या राजाने आज दाखवून दिलेलं आहे आपल्याला. आणि माझं म्हणणं कोणाकोणाला पटलं आहे त्यांनी कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि खरोखर आज देव आलेला आहे.
हे शंभर टक्के आहे, शंभर टक्के. फक्त ह्याच्या डोळ्यावरती जी पट्टी आहे ना ती उतरवायला पाहिजे. त्यांनाही कळत आहे पण वळत नाही आहे, कारण चुका केल्यात ना, चुका केल्यात तर त्याची माफी मागायची त्यांना लाज वाटते. तर जाऊ दे, आपला काय विषयच नाही. आपण बघूया की पुढे कधीही विसर्जन होतं, कारण की सगळे गणपती विसर्जन झालेले आहेत. लालबागचा राजाच होत नाही, कारण तो नवसाला पावणारा गणपती आहे, त्याच्यामुळे तो असा नाही सोडणार, हे लक्षात ठेवलं पाहिजे यांनी. आणि जर अजूनही नाही सुधारले तर ह्या लोकांची खरोखर या महलाच्या बाहेर भीक मागायची वेळ येणारच आहे. आणि हा कोळी बांधवांचा देव आहे, तर तो अधिकार त्यांनाच दिला पाहिजे, नाही की पैसेवाल्यांना. जे की आता तुम्ही बघितलं की पदाधिकारी ना काय काय भरपूर ज्यांनी घेतलेलं आहे गुजराती माणसाने, तर हे चुकीचं आहे. तर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब आणि व्हिडिओ हा भरपूर ठिकाणी पोचवा, खूप लांबपर्यंत आपला गेला पाहिजे एवढीच मी अपेक्षा करते. तोपर्यंत आपण भेटूयात नंतर नवीन व्हिडिओ घेऊन. Bye bye.